मित्र नमस्कार. वर्तमानपत्रात जाहिराती देण्यावरून वाद होणं हा एक नवा प्रकार महाराष्ट्रात घडू लागला आहे आणि या वर्तमानपत्रातल्या जाहिरातींवर चर्चा करण्याची वेळ का आली आहे, तर आजच्याच वर्तमानपत्रात एक पानभर जाहिरात, ज्याला प्रिंट मीडियात ज्यांनी काम केलंय मुद्रित माध्यमात त्यांना माहिती आहे, याला जॅकेट म्हणतात, जे वरचं पान असतं आणि आतलं पान, अशा पद्धतीनं पूर्ण पान जाहिराती देणं, रंगीत पान, त्याच्या किमती काय असतात, त्याचे दर काय असतात, या सगळ्या गोष्टींवरून चर्चा व्हायला लागली आहे. आणि चर्चा का होते तर त्यामागे एक कारण आहे. हे कारण काही वर्षांपूर्वी म्हणजे अगदी पावणे दोन दोन वर्षांपूर्वी पहिल्यांदा अशी चर्चा झाली होती, जेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री eknath shindeंनी अशीच एक पानभर जाहिरात दिली होती सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये. म्हणजे मराठी वर्तमानपत्र असतील, इंग्रजी वर्तमानपत्र असतील, हिंदी असतील, अशा सगळ्या वर्तमानपत्रात एक जाहिरात होती. त्या जाहिरातीत नरेंद्र मोदीजींचा फोटो होता, छत्रपतींचा फोटो होता शिवरायांचा, आणि खुद्द मुख्यमंत्री eknath shindeंचा फोटो होता. त्यात अशा आशयाचे काही शब्द होते की दिल्लीत नरेंद्र आणि महाराष्ट्रात eknath shinde. यमक जुळत नाही, तसं पाहिलं तर खरं यमक कुठे जुळतंय तर दिल्लीत नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र. पण इथं काही यमक वगैरे जुळवलं गेलं नव्हतं. तशा आशयाची जी जाहिरात आली होती त्या जाहिरातीवरूनही बरंच वादळ उठलं होतं त्यावेळेला. हे वादळ होतं फक्त महायुतीमध्ये, म्हणजे shivsena आणि भाजप या दोन पक्षांमध्येच यावर चर्चा झाल्या, रुसवे फुगवे झाले, मग त्यात समेट घडून आणली गेली, सामोपचारानं सगळं मिटवण्यात आलं. तेव्हा मात्र या एवढ्या जाहिराती दिल्या, त्यामागे नेमका कोणाचा हात आहे, पैसे कोणाचे खर्च झाले, अर्थातच ते काही D G I P R म्हणजे माहिती जनसंपर्क विभागाने दिलेल्या जाहिराती नव्हत्या, त्या सरकारने दिलेल्या नव्हत्या, खुद्द शिंदेंनी दिलेल्या नव्हत्या, कारण shivsena मध्यवर्ती कार्यालय, मुद्रक प्रकाशक असं काही खाली नव्हतं. कुणीतरी एका हितचिंतकाने ती जाहिरात दिली आणि पुन्हा एकदा असाच हा जाहिरातीचा प्रकार, पानभर जाहिरातीचा प्रकार महाराष्ट्रात घडला गणेशोत्सवाच्या अखेरीस. यावेळेला जाहिरात होती देवाभाऊंची. देवाभाऊ अर्थात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. पण जाहिरातीत मात्र फक्त देवाभाऊ लिहिलेलं होतं. त्यात devendra fadnavis दिसत आहेत, छत्रपती शिवरायांची सिंहासनावर बसलेली ती प्रतिमा दिसते. काही वर्तमानपत्रांमध्ये मागच्या पानावर गणपती बाप्पा आणि देवेंद्र असं सगळं चित्र होतं.
शब्द वापरले गेले होते चार, ते चार शब्द होते देवाभाऊ. आता ह्या सगळ्या जाहिरातींनी एवढं रान माजवलं की विचारता सोय नाही. महाराष्ट्राचं राजकारण मागच्या तीन चार दिवसांपासून ढवळून निघालेलं आहे. म्हणजे गणपती बाप्पा जाता जाता ज्या पद्धतीनं लालबागचा राजा जो या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी आला होता विसर्जनाच्या गोंधळावरून, त्या पार्श्वभूमीवर एक नवीन असा गोंधळ निर्माण झाला महाराष्ट्राच्या किंबहुना हिंदुस्थानच्या राजकीय प्रतलावर. आणि त्याच्या सगळ्या या सगळ्या भूकंपाच्या केंद्रबिंदू म्हणून ज्याकडे पाहिलं गेलं होतं ती होती ही जाहिरात देवाभाऊ. आता देवाभाऊ हा जो शब्द आहे या शब्दाची उत्पत्ती मला वाटतं दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आजूबाजूला झाली होती. तेव्हा हा ब्रँड देवाभाऊ एस्टॅब्लिश झाला नव्हता तसा रूढार्थानं. प्रयत्न सुरू होता. त्या निवडणुकांच्या दरम्यानच जे काही होर्डिंग्स लागले, बॅनरबाजी झाली, तिथं पहिल्यांदा देवाभाऊ हा शब्द वापरला गेला. त्यातला भाऊ हा जो काही शब्द होता तो भाईंना काउंटर करणारा होता. कारण लाडकी बहीण योजना जी आणली गेली निवडणुकीच्या तोंडावर आणि ती प्रचंड लोकप्रिय झाली आणि त्या लोकप्रियतेच्या एकूणच वादळावर स्वार होत eknath shinde च्या पद्धतीनं कॅम्पेनिंग करायला लागले होते. आणि मुळातच त्यांना आधीपासूनच ठाण्यात म्हणा, मुंबईत म्हणा, भाई या टोपण नावानं ओळखलं जातं. त्यामुळं तो कुठेतरी त्या लाडकी बहीण आणि त्या लाडक्या बहिणीचा हा भाई, लाडका भाई लाडका भाऊ असं कुठेतरी ते कॉम्बिनेशन जुळवलं गेलं आणि एकनाथ शिंदेंनी आघाडी घेतली होती या सगळ्या प्रचाराच्या मोहिमेत. तिथे आपण कुठे मागे पडतोय की काय या विचारानं नंतर या सगळ्यात शेवटी प्रचाराच्या रणधुमाळीत उतरलेल्या devendra fadnavisanनी त्यांच्या टीमने देवाभाऊ कॅम्पेनिंगला सुरुवात केली आणि हे देवाभाऊ कॅम्पेन जे आहे ते तेवढंच परिणामकारक ठरलं होतं. अर्थात महाराष्ट्र जनतेनं जो द्यायचा तो कौल दिला, महायुतीचं सरकार आलं, तिथं हा देवाभाऊ नावाचा जो काही प्रोपोगंडा होता किंवा हे नरेटिव्ह सेटिंग होतं ते तिथे थांबलंय असं कुणाला तरी वाटलं असेल, पण तसं झालं नाही. देवाभाऊ सातत्यानं समाज माध्यमांवर, सोशल मीडियातून, B J P I T सेलकडून किंवा भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांकडून सतत सतत चर्चेत आणला गेला. आणि हा देवाभाऊ आता ह्या जाहिरातींच्या माध्यमातून, म्हणजे वर्तमानपत्रातल्या जाहिरातींचा मी उल्लेख केला त्याबरोबर मुंबईभर लागलेले एम एम आर रिजनमध्ये लागलेले जे काही होर्डिंग्ज आहेत हायवेवरती, विमानतळावर आणि त्या सगळ्या प्रचंड मोठ्या अशा बिलबोर्ड्स ज्याला आपण म्हणतो, त्या महाकाय बिलबोर्ड्सवरती झळकणारा देवाभाऊ अनेकांना खुपू लागला, अनेकांच्या पोटात दुखू लागलं. मग त्या जाहिराती दिल्या कोणी, त्या जाहिराती दिल्या कोणी हा जो विषय चर्चेला आलाच, त्यासोबत त्याला लागलेला पैसा, अर्थात हे सगळं कॅम्पेनिंगचं बजेट मोठंच होतं, मोठा पैसा खर्च झालाय, पण तो सरकारचा नाहीये, सरकारच्या तिजोरीतून खर्च झालेला नाही हे तर स्पष्ट आहे. खुद्द देवेंद्र फडणवीसांनी खर्च केलेला नाहीये, भारतीय जनता पक्षाने केलेला नाहीये, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलेला नाहीये. कुणीतरी हितचिंतक आहे अज्ञात, ज्याचं नाव नाही, गाव नाही. आणि कसं आहे की जेव्हा निवडणुकीच्या काळामध्ये अशा जाहिराती दिल्या जातात तेव्हा तिथे कंपल्शन असतं की तुम्ही त्या जाहिरातींच्या खाली मुद्रक, प्रकाशक वगैरे टाकावं लागतं नाव आणि किती प्रती छापल्या, त्यामुळे त्याचा अंदाज येतो की जर एक लाखाची जाहिरात असेल आणि शंभर प्रती छापल्या तर एक लाख गुणिले शंभर एवढा खर्च गृहीत धरला जातो, कारण तो खर्च निवडणूक आयोगाला दाखवायचा असतो. आता इथे तसं काही नाहीये, त्यामुळे कोणी जाहिरात दिली, का दिली, कशासाठी दिली, किती पैसे खर्च झाले यावर चर्चा करणं तसं अनाठाई होतं, पण तरीही चर्चा झाली. तर खर्चाचा जर भाग आपण जर विचारात घेतला तर आजकाल या सगळ्या गोष्टींवर खर्च करणारे बरेच अज्ञात दानशूर लोक या जगात निर्माण झालेले आहेत. स्वतःचं काहीतरी काम करून घेण्यासाठी ते असे खर्च करायला तयार असतात. मग तो कंत्राटदार असू शकतो, तो कोणीतरी उद्योगपती असू शकतो, तो कोणीतरी कॉर्पोरेट सेक्टरमधला मोठा टायकून असू शकतो. तर या सगळ्या शक्यता एका बाजूला ठेवून आपण काही कुठली तपास यंत्रणा वगैरे तर नाही आहोत ना, C B I, Maharashtra police, C I D किंवा ई डी I T वगैरे. त्यामुळे आपल्याला तो कोण होता हे शोधण्यात काही स्वारस्य नाही आहे, जाहिराती कुणी दिल्या हे शोधण्यात काही स्वारस्य नाही आहे. ही जाहिरात याच वेळेला येणं, त्याचं टायमिंग, त्यामागच्या काही शक्यता, त्यामागच्या ज्या काही योजना आहेत त्यावर खरं तर बोलायला हवं होतं. महाराष्ट्रात आता अगदी चिल्लर चिल्लर गोष्टींवर चर्चा होते. ही तशी गोष्ट जर बघायला गेली तर काही करोडोंमधली जाहिरातबाजी झाली, पण या जाहिरातबाजीला जर तुम्ही एक कॅम्पेनिंग म्हणून पाहिलं आणि त्यामागे जर तुम्ही तुमची चौकस बुद्धी लावली, हे सगळं का घडतंय, का घडवून आणलं जातंय, यावर जर तुम्ही तुमचा फोकस नेला तर तुमच्या लक्षात येईल महाराष्ट्रात किंबहुना देशात जे काही राजकारण सुरू आहे त्या राजकारणाला नवीन वळण लागण्याची दाट शक्यता आहे. आणि या नवीन वळणावर नवे प्रवासी चालत असताना आपल्याला दिसतील.
या नव्या प्रवाशांच्या आगमनाची नांदी नव्हती ना, किंवा त्यांच्या प्रवेशाची ही चाहूल तर नव्हती ना? या सगळ्या गोष्टींकडे आपण गांभीर्यानं पाहायला हवं. त्यामुळे या जाहिरातबाजीकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की ज्या पद्धतीनं devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून जे ऐन गणेशोत्सवात मांडलं गेलेलं मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं जे काही वादळ होतं ते थोपवलं यशस्वीरित्या, ते हाताळलं आणि त्याचा सोक्षमोक्ष लावला, त्यातून ते अगदी ताऊन सुलाखून यशस्वीरित्या बाहेर पडले. आणि हे सगळं जे काही एक मोठं महत् प्रयासानं केलेलं कार्य होतं त्या कार्याचं श्रेय घेण्याचा हा प्रयत्न होता म्हणून शिवरायांची प्रतिमा असलेल्या जाहिराती devendra fadnavisanनी पुन्हा करवी तरी घडून आणल्या किंवा केल्या, करवल्या, अशी चर्चा होणं स्वाभाविक आहे. हा झाला एक भाग या जाहिरातींच्या मागचा, जर तुम्हाला उगम शोधायचा असेल तर. पण या जाहिरातींकडे तुम्ही थोडंसं वेगळ्या दृष्टिकोनातून बघायला हवं असं मी जे म्हणालो ना, तर एका पद्धतीनं ही जाहिरातबाजी, देवाभाऊ ही जी जाहिरात आहे ती आज आपल्याला दिसते घरोघरी वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानावर रंगीत जाहिरात आली म्हणून ती चर्चेत आली, रस्त्यावरती बिलबोर्ड्सवर दिसली म्हणून चर्चेत आली. पण देवाभाऊ हे जे कॅम्पेनिंग मी जे म्हणालो की अगदी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांपासून सुरू आहे, ते किती मॅक्रो लेवलवर सुरू आहे ते बघा. तुम्ही जर महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला तर महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदा असं घडलं होतं की एक सामान्य रिक्षावाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनला होता. आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एक रिक्षावाला असणं या गोष्टीला ज्या पद्धतीनं एनकॅश करण्याचा प्रयत्न व्हायला हवा होता तेवढा झालेलं दिसत नाही. पण या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा रिक्षावाला मुख्यमंत्री असतो महाराष्ट्रात, त्यावेळेला त्याच राज्याचा उपमुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या जवळपास लाखो रिक्षांना जे मीटर असतं त्या मीटरचं जे कवर आहे ते कवर भगव्या आणि हिरव्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या ध्वजाच्या रंगामध्ये रंगवून त्याच्यावर स्वतःचा फोटो आणि त्यात तुमचा देवाभाऊ असं ब्रँडिंग केलेलं ते जे काही कवर रिक्षाचं, रिक्षा मीटरचं कवर, हे तुम्ही जर तुमची चौकस बुद्धी जागृत ठेवून जर प्रवास करत असाल मुंबईत, ठाण्यात, पुण्यात, जिथे जिथे रिक्षा आहेत अगदी छोट्या मोठ्या उपनगरात, तर तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्ही हे देवाभाऊ कवर रिक्षा मीटरचं नक्कीच पाहिलं असेल आणि तिथून खरी सुरुवात झाली होती. सामान्य माणूस जो सव्वीस सत्तावीस रुपये मीटरचं जे रिक्षा दळणवळणाचं साधन आहे ते अफोर्ड करू शकतो, म्हणजे कारमध्ये बसणारे सोडून द्या, ओला उबेर करणारे सोडून द्या, पण रिक्षा हे सर्वसामान्यांचं एक दळणवळणाचं साधन आहे.
त्या वाहनात बसून प्रवास करणाऱ्यांना जर पहिल्यांदा प्रॉमिनंटली काय दिसलं असेल तर ते रिक्षाचं कव्हर, ज्यावर देवाभाऊ लिहिलं होतं. हे देवाभाऊ कॅम्पेन तेव्हापासून सुरू आहे आणि हे कॅम्पेन वेगवेगळ्या कारणांसाठी चालवलं जात आहे. पण आता जे काही कॅम्पेनिंग झालं ते कॅम्पेनिंगबद्दल बरंच उलटसुलट बोललं जात आहे. काही जण म्हणतात की देवाभाऊंनी युद्धात जिंकलं, तहात गमावलं, म्हणजे मराठा आंदोलन यशस्वी हाताळलं आणि ही जाहिरात करून गमावून टाकलं, चीथू झाली, नाचक्की झाली, मग देवाभाऊंना कुठेतरी कमीपणा आला. असं काही झालेलं नाही मित्र. ही जाहिरातबाजी अतिशय कल्पकतेनं केली गेलेली आणि ह्या मागे कुणीही असा रँडम एक अज्ञात दानशूर व्यक्ती उभा राहिला असं अजिबात नाहीये, माझं तरी म्हणणं आहे. ही जाहिरात एका कल्पक जाहिरात एजन्सीनं, ॲड एजन्सीनं विचारपूर्वक केलेली जाहिरात आहे आणि ती करून घेणारा माणूसही तेवढाच कल्पक आहे, तेवढाच हुशार आहे आणि त्यामागे फार मोठा थॉट प्रोसेस आहे. कारण या जाहिरातीतली गंमत बघा, या जाहिरातीमध्ये छत्रपती शिवरायांचा तो पुतळा दिसतो, त्याला फुलं वाहताना नमन करताना devendra fadnavis दिसतात. पण शब्द जेव्हा वापरण्याची वेळ येते ना, मी स्वतः जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचा विद्यार्थी असल्यामुळं एक कलाकार म्हणून मी जर या जाहिरातीकडे बघतोय तर मला हे जाणवतं की फक्त चार शब्द वापरले देवाभाऊ, आणि ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण प्रॉमिनंट होऊ पाहतंय पुन्हा एकदा, मराठा विरुद्ध ओबीसी, ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर, बहुजन विरुद्ध अभिजन, असं जे काही संघर्ष उभा केला जातोय, जे काही युद्ध रंगवलं जातंय, त्याच्या पार्श्वभूमीवर एक माणूस स्वतःचं ब्राह्मण असणं म्हणजे, तर ब्राह्मण असणं म्हणजे काय सांगतो तुम्हाला, देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. आता संपूर्ण नाव घेतल्यानंतर, जसं माझं प्रभाकर लक्ष्मण सूर्यवंशी, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव हे जर घेतल्यानंतर आडनावावरून आपण एकमेकांची जात, कुळ, समाज हे शोधत असतो. सूर्यवंशी म्हणजे मराठा का, मग फडणवीस म्हणजे ब्राह्मण का, हे जे काही येतं ना आपसूक, ते जर टाळायचं असेल तर फक्त पुढ आपलं जे नाव आहे ते वापरणं, ह्याला कल्पकता नाही म्हणणार का तुम्ही? प्रॉमिनंटली या जाहिरातीमध्ये फक्त देवाभाऊ येणं म्हणजे फडणवीस हे आडनाव वगळलेला ठसठशीत देवाभाऊ आपल्याला या जाहिरातीतून दिसला. आणि यातून काय साध्य झालं असेल तर देवेंद्र गंगाधर फडणवीस नावाचा जो ब्राह्मण माणूस, ज्याला आजवर प्रत्येकानं म्हणजे त्यांच्या विरोधातल्या स्वकीय असो, परकीय असो, महायुतीतले त्यांचे सहकारी असो, मित्रपक्ष असो, की जो मराठा समाज आरक्षणासाठी लढतोय. या आरक्षणाच्या लढ्याला इतकी वर्ष यश येत नव्हतं, एवढे मोर्चे काढले, एवढं सगळं झालं आणि नेमके दोन हजार चौदाला देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यानंतर मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं म्हणजे हे आरक्षण मिळण्याच्या दृष्टीनं जी सकारात्मक पावलं पडायला लागली त्याकडे दुर्लक्ष करत अनेक विघ्न संतोषी लोक, अनेक ब्रिगेडी बिडीगेडी सगळे म्हणजे जे विड्या काड्या शिलगवणारे जे आहेत ते सगळे यांच्या जातीच्या नावानं म्हणजे यांच्या बामण असण्याच्या नावानं खडे फोडू लागले. मग त्यातून त्यांची बायको सुटली नाही, त्यांची आई सुटली नाही, मुलीचाही बऱ्याचदा उल्लेख झाला. एवढं सगळं वैयक्तिक पातळीवर होऊनही हा माणूस स्थितप्रज्ञतेने हे सगळं हाताळत होता. आणि महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जो समाज आहे, बहुसंख्य समाज आहे हा मराठा समाज, तो कुठेतरी खितपत पडलाय, पिचलाय, आर्थिकदृष्ट्या कमजोर झालाय. तर त्याचं उत्थान करण्यासाठी जे जे काही करायचंय ते ते आता मी सातत्याने या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करणं हे खरं तर मग थोडंसं महिमामंडन केल्यासारखं होईल. म्हणजे सारथी, अण्णाभाऊ पाटील आर्थिक विकास महामंडळ, या सब बऱ्याच गोष्टी, ए सी बी सी, परत हे दहा टक्के दिलेलं जे आरक्षण आहे, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर बऱ्याच गोष्टी देवेंद्रजींनी दिलेल्या आहेत मराठा समाजाला. आणि असं असताना मराठा समाज सगळाच देवेंद्रजींच्या विरोधात आहे होता असं मी अजिबात म्हणणार नाही. मी जे काही म्हणालो, काही विघ्न संतोषी लोक जे आहेत ज्यांना आपलं राजकारण करायचं आहे, कुठेतरी आगी लावायच्यात आणि त्या आगीच्या धगीवर यांना यांच्या पोळ्या भाजायच्यात, त्या मंडळींनी देवेंद्रजींना नाहक बदनाम करण्याची मोहीम उघडलेली होती. होती काय आहे. आणि त्याच अनुषंगानं अनेक वेळा काही ना काही नवीन नवीन प्रश्न उभे केले जातात, नवीन आंदोलनं उभी केली जातात आणि या सगळ्या अशा उभ्या केलेल्या नौटंकीमधून नवनवे कलाकार उभे राहतात, नटसम्राट उभे राहतात. आता मी त्या नटसम्राटांची नावं घेणार नाही, मग त्यांना काहीतरी अशी गोंडस नावं दिली जातात, पदव्या दिल्या जातात, संघर्ष योद्धा वगैरे, तर ते एका बाजूला ठेवा. आपण या जाहिरातींवर बोलताना या सगळ्या गोष्टींचा विचार करणं का गरजेचं आहे, तर ही जी काही बदनामीची मोहीम, ही एक प्रकारची कॅम्पेनिंग चालवली होती ना देवेंद्रजींच्या विरोधकांनी, तिला काउंटर करणं गरजेचं होतं. आज अनेक जण म्हणतात की कदाचित देवेंद्रजींना केंद्रात लवकरच बोलावलं जाईल, कदाचित त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष बनवलं जाईल भारतीय जनता पक्षाचं, किंवा नरेंद्र मोदीजींच्या मंत्रिमंडळात त्यांचा एक वरिष्ठ सहकारी म्हणून त्यांना समाविष्ट केलं जाईल. कारण फ्युचर प्राईम मिनिस्टर म्हणून जर कोणाकडे आज बघितलं जात आहे भारतीय राजकारणाच्या पटलावर, प्रत्येक राज्या राज्यात जाऊन जर कोणी नीट अभ्यास केला तर आज कित्येक गुणवान, कित्येक होतकरू कॅन्डिडेट पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहेत. भारतीय जनता पक्षातलेच जर विचार केला तर बरेच लोक आहेत, पण या सगळ्यात उजवा जर कोण असेल तर तो devendra fadnavis आहे.
कारण हा माणूस उच्च शिक्षित आहे, शिक्षणाची बाजू तर जमेची आहेच, वक्तृत्व आहे, जाण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकास कसा घडवून आणायचा, पायाभूत सुविधा कशा उभ्या करायच्या, या सगळ्या गोष्टींची पोट तिडकीनं जो पाठराखण करत असतो किंवा त्या त्याच मार्गाने मार्गक्रमण करत असतो, असा एक विकास पुरुष किंवा असा एक द्रष्टा नेता, लोकप्रतिनिधी किंवा एक कार्यकर्ता ज्याला आपण म्हणू, तर तो devendra fadnavis आहे. बाकी जर कट्टर हिंदुत्ववाद म्हणा किंवा मग तडकफडक निर्णय घेणं असो, धडाकेबाज निर्णय घेणं असो, अरेला कार्य करणं असो, या सगळ्या गोष्टींसाठी मग अनेक नावं आपल्या नजरेसमोर येऊ शकतात. असेही नेते आपल्याला देशाच्या नेतृत्व करणाऱ्या फळीमध्ये जरूर हवेत, पण पंतप्रधान हा समंजस, कल्पक, हुशार आणि मुळात सगळ्यांना सोबत घेऊन विकासाकडे जाणारा असायला हवा. ही फार मोठी एक गुणवत्ता त्याच्या ठाई असणं गरजेचं आहे. आणि ती सगळी गुणवत्ता आज जर आपण काही लोकांची नावच घ्यायची झाली तर योगीजी असतील, हेमंत बिश्व शर्मा असतील, या सगळ्यांच्या तुलनेत कुठेतरी उजवे असणारे devendra fadnavis पुढे मागे केंद्रात जातील, पाच दहा वर्षांनी कदाचित भारताच्या पंतप्रधानपदी दिसतील. या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना जर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून, जातीपातीच्या राजकारणातून कुठेतरी या माणसाचे पाय छाटण्याचे प्रयत्न होत असतील, याची प्रतिमा भंजनाची एक मालिका सुरू असेल, तर या माणसाला कुठेतरी त्याचं महिमामंडन करून घेणं गरजेचं वाटू नये, हे चुकीचं आहे का हो? चला, ह्या सगळ्या कॅम्पेनिंगच्या मागे खुद्द devendra fadnavis आहेत असं एकदा मानून चालू आपण, तर त्यांनी ते करू नये का? चुकीचं आहे का? करोडो रुपये खर्च झाले, ते कुठून केले, कसे केले, कुणाच्या खिशातून गेले, याच्यावर नंतर तुम्ही स्वतंत्रपणे बोलू शकता. सरकारी तिजोरीतून गेलेले नाहीयेत, त्यामुळे बोंबाबोंब करणाऱ्यांना सांगायला लागेल की हे पैसे जसे तुमच्या बंगल्यांच्या तळघरातल्या पेट्यांमध्ये, खोक्यांमध्ये रिचवले जातात, तसे कुठेतरी दुसरीकडे वापरले गेले तसं समजा, त्यात वावगं असं काहीच नाहीये. त्यामुळे ही जी काही कॅम्पेनिंग होती ती निश्चितच देवाभाऊ हा ब्रँड एस्टॅब्लिश करण्यासाठीच केली गेलेली होती असं माझं ठाम मत आहे. आणि ती कुणी घडवून आणली हे शोध घेण्याचं काम जे आहे ते माध्यमातले शोध पत्रकार करतील, त्याच्यावर व्हिडिओज बनवतील, त्याला लाखो व्ह्यूज येतील. पण माझं काम हेच आहे की अशा जर जाहिराती किंवा अशा पद्धतीची जी काही कॅम्पेनिंग आणि त्यातून बऱ्या वाईट चर्चा, साधक बाधक चर्चा ज्याला आपण म्हणतो, अशा होत असताना त्यामागे एक वेगळीच बातमी लपलेली असते. बातमी मागची बातमी आणि त्या बातमीतला मी शोधण्याचा जो प्रयत्न आपला असतो तोच हा माझा प्रयत्न होता. अनेक जण म्हणतील की ह्या सगळ्या गोष्टीतून जे काही झालं, तुम तुमचा एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, पण देवाभाऊंची नाचक्कीच झाली किंवा अशा पद्धतीच्या जाहिराती या सगळ्या मराठा आरक्षणाला यशस्वीपणे हाताळण्याचं श्रेय त्यांनी एकट्याने घेतलं. दोन उपमुख्यमंत्री होते, ते मराठा होते, अख्खं मंत्रिमंडळ होतं सोबत, ती उपसमिती होती आरक्षण आरक्षणासंदर्भातली, विखे पाटील दिसले, शिवेंद्रराजे दिसले, उदय सामंत होते, ते सगळं मान्य आहे. पण या सगळ्यांना एक प्रकारचं बळ देणारा, या सगळ्यांना डायरेक्शन देणारा, या सगळ्या गोष्टी घडवून आणणारा जो माणूस होता तो राज्याचा प्रमुख म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis होता. आणि त्याने हे सगळं घडवून आणल्यानंतर मागच्या काही वर्षांमध्ये जे काही घडलं, आता त्याच्या यशस्वीतेवर जळणारे, बोटं मोडणारे, पोटात दुखणारे अजून काहीतरी वाईट घडवून आणण्याच्या तयारीत आहेत, श्रेय घ्यायला लागलेले आहेत. अशा वेळी जर स्वतःचं महिमामंडन करून घेण्यासाठी असं एखादं कॅम्पेनिंग केलं गेलं ब्रँड एस्टॅब्लिश करण्यासाठी, तर ते चुकीचं का? Publicity is publicity, either it's good publicity or bad publicity. मी तर म्हणेन जाहिरात क्षेत्रात ज्यांना हे तंत्र माहिती आहे त्यांना हे अगदी व्यवस्थित कळून चुकलेलं असतं, किंवा आम्हाला ते शिकवलंच जातं म्हणजे जेव्हा आर्ट स्कूलमध्ये असता तेव्हा, की तुम्ही एखादा शब्द वापरता एखाद्या जाहिरातीसाठी, टॅगलाईन किंवा इतर गोष्टी असतात, तो शब्द अनेकांच्या भावना दुखावणारा असतो, त्यामुळे गदारोळ उठतो, मग बऱ्याच काही गोष्टी होतात. हे सगळं होत असताना चर्चा होते ब्रँडची तुमच्या, की का वाईट जरी चर्चा झाली तर ती कशामुळे झाली, तर अमुक अमुक गोष्टीमुळे. मग ती गोष्ट कुठली इकडे लोकांचं लक्ष वेधलं जातं, त्याला बॅड पब्लिसिटी म्हणतात. पण त्या बॅड पब्लिसिटी मागे तुम्ही तो बॅड हा शब्द काढला तर पब्लिसिटी हा शब्द उरतो. Ultimately end of the day तुम्हाला जर पब्लिसिटीच हवी असेल तर ती बॅड ऑर गुड याकडे न बघता ती करून घेणं गरजेचं असतं. आणि ज्या पद्धतीनं या जाहिराती मागच्या चार पाच दिवसांपासून आपण बघतोय तर त्यात बॅड असं काहीच नव्हतं. पैशांचा विषय संपलेला आहे, कोणी दिले, का दिले, कशासाठी दिले, स्वतंत्र शोध मोहिमेचा विषय. पण ह्या जाहिराती का होत्या हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि जर मी सांगतोय त्याच पद्धतीनं त्या त्याच उद्देशाने या जाहिराती झाल्या असतील तर या जाहिरातींना एक जे जे स्कूल ऑफ आर्टचा विद्यार्थी म्हणून मी शंभरपैकी शंभर मार्क देईन. उत्तम अशी पब्लिसिटी करणारी ही एक ॲड कॅम्पेन राबवली गेली होती. एक व्यवस्थित कॅम्पेनिंग झालेलं आहे. देवाभाऊ नावाचा ब्रँड एस्टॅब्लिश करण्यासाठी मोठं पाऊल उचललं गेलेलं आहे आणि अतिशय कल्पक तेवढीच परिणामकारक अशी ही जाहिरात सगळीकडे झळकली, झळकते.
आणि त्याचा योग्य तो परिणाम जिथं व्हायचा तिथं झालेला आहे. कुणी काही म्हणो की मोदी आणि शहांच्या नजरेत देवेंद्रजींना खाली पाडण्यासाठी किंवा त्यांच्याबद्दल तक्रारी दिल्लीत करण्यासाठी हे सगळं कोणीतरी त्यांच्या हितशत्रूने घडवून आणलं होतं, पण मला अजिबात असं वाटत नाही. म्हणजे हा असा प्रकार झाला की दुसऱ्याला धग लागावी म्हणून स्वतःचं घर जाळून घेणं, असे काही लोक असतात की स्वतःचं घर पेटवून घेतलं की माझं मी जर माझं घर पेटवून दिलं तर माझं शेजाऱ्याचंही घर जळेल. शेजाऱ्याला त्रास देण्यासाठी स्वतःचं नुकसान करून घेणारे लोक ही कथाकल्पना किंवा मराठी भाषेतल्या म्हणींपुरती मर्यादित गोष्ट असावी असं कोणी स्वतः करणार नाही प्रत्यक्ष लाईफमध्ये. त्यामुळं थॉट प्रोसेस समजून घ्या. ही जाहिरातबाजी जी आहे ती फडणवीस हे आडनाव वगळून ठसठशीतपणे दिसणारा देवाभाऊ एवढं फक्त लक्षात ठेवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटणारच आहोत, तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. एकंदरच या कॅम्पेनिंगबद्दल मला जे वाटलं ते मी तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समधून नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. धन्यवाद, नमस्कार.